महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करून महाराष्ट्र राज्याची अस्मिता आणि प्रथम मुख्यमंत्री स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. यशवंतरावांचा आणि किल्ले शिवनेरीचं नातं अतिशय जवळचं आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली 1 मे 1960 ला आणि 1 मे 1960 ला जो सुवर्ण कलश घेऊन आले यशवंतराव, ते माझ्या शिवजन्मभूमीच्या किल्ले शिवनेरीवर घेऊन आले, म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून त्यांना मानाचं वंदन. स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ज्या व्यक्तिमत्वाने या महाराष्ट्राची आन बान आणि शान संपूर्ण या हिंदुस्थानाच्या तख्तावर उभी केली, त्या बाळासाहेबांना मानाचं वंदन करतो. राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं मी या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे शिरूर लोकसभेचे उमेदवार, पण त्या उमेदवारांना खरं तर फार मोठी ताकद देण्यासाठी ज्या व्यक्तिमत्वाला खरं तर देवेंद्रजींनी पाठवलंय, ज्यांनी विधान परिषदेचं सभापती पद आणि भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता पद ज्यांच्याकडे ताकदीचं आहे, ते सन्माननीय मुंबई बँकेचे अध्यक्ष आमचे मित्र आमदार प्रवीणजी दरेकर साहेबांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सहर्ष स्वागत करतो. व्यासपीठावर सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, आदरणीय आशाताई, आदरणीय मंगलदासजी, संजयराव आणि सर्व सन्माननीय देवेंद्रजी शाह आणि सर्व उपस्थित असलेले, माफ करा आज मला व्यासपीठ, मी आपल्या सर्वांचे आज नावं घेऊ शकत नाही, मला आपण सर्वांनी माफ करावं. उपस्थित सर्व सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि सर्व घटक पक्षाचे सर्व असलेले आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ फार कमी आहे, आपल्याला प्रमुख वक्त्यांना ऐकायचं आहे. मला फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे. मला तो किस्सा आठवतोय आणि मी त्या दिवशी बिलकुल झोपलो नाही. त्याचं कारण एकमेव असं होतं, या भारताचे राष्ट्रपती आदरणीय अब्दुल कलाम साहेब, मंगलदासजी अब्दुल कलाम साहेब गेले होते अमेरिकेला आणि अब्दुल कलाम साहेबांना अमेरिकेमध्ये विमानतळावर अडवलं गेलं. सुरक्षा व्यवस्थेच्या अमेरिकेने त्यांना 2 तास सुरक्षेच्या कॅबिनमध्ये त्यांना पायातले शूज, त्यांना सॉक्स काढायला, त्यांची झाडाझडती घेतली. भारताला त्यांनी कमी लेखायचा प्रयत्न केला. आमच्या राष्ट्रपतीचा अपमान झाला, आमच्या 140 कोटी असलेल्या भारताच्या जनतेचा अपमान झाला. पण त्या अपमानाला आता उत्तर जे गेलंय ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांकडून, जे आता लाल कार्पेट टाकतात आणि मोदी साहेबांची वाट पाहतात, तीच अमेरिका आहे. हा फरक झालाय आता दादा, आता हा फरक झाला. हा फरक आपल्याला हवाय माझ्या मित्रांनो. ही लढाई कोल्हे आणि आढळराव नाही आणि नव्हती. ही लढाई आहे तत्वाची, ही लढाई आहे देशाची, ही लढाई विचारांची, ही लढाई आहे माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची. परकीय लोक आक्रमण करताना अशा पद्धतीने चायना आपल्या समोर झुंजत आहे. एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला बांगलादेश. लोक विचार करतात, साहेब महागाईचं काय झालं? मी आपल्याला एका शब्दात उत्तर देतो महागाईचं. माझ्या मित्रांनो, मी सुद्धा अतिशय आमच्या वडिलांच्या पोटी जन्माला येऊन गरिबी पाहिलेले माणूस आहे. स्वातंत्र्याच्या आधी कुणाच्याही घरामध्ये फार श्रीमंती नव्हती परिस्थिती, मातीची घरं, सारवलेली अंगण. अशा परिस्थितीमध्ये मी आपल्याला जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगतो. कोरोनानंतर भारताचा आणि जगाचा जर ॲव्हरेज काढला ॲव्हरेज, तर लोकसंख्येच्या मानाने ॲव्हरेजमध्ये सगळ्यात कमी लोक कोरोनामध्ये भारताची गेली, लक्षात ठेवा तुम्ही. आणि आपण सर्व मंडळींनी मोदी साहेबांवर विश्वास ठेवला. संपूर्ण असलेल्या करोनानंतर बांगलादेशचा दिवाळा निघला, श्रीलंका दिवाळखोरीमध्ये गेले, पाकिस्तानचे 3 13 12:30 वाजले, चायना मंदीने हतबल झाली, अमेरिका उद्ध्वस्त झाली. शिवाजी आढळराव पाटील इथं बसलेले आहेत. करोनानंतर काय परिस्थिती आहे मला आढळराव पाटलांना विचारायची आहे. आढळराव पाटील साहेब, आपला व्यवसाय हा अमेरिकेमध्ये आहे. कोरोनानंतर अमेरिकेची परिस्थिती सुद्धा व्यवसायाची सगळी खराब झाली आणि भारतातले बरेचसे तरुण अमेरिकेतून पुन्हा भारताकडे आले. मी आपल्याला महागाईचं उत्तर देतो, तुम्ही ऐका.
अशा परिस्थितीमध्ये ज्या ब्रिटनने, म्हणजे ज्या इंग्लंडने, ज्या ब्रिटिशांनी अख्ख्या जगावर राज्य केलं, ते ब्रिटिश सुद्धा मंदीच्या सावटाखाली गेले आणि त्यांनी भारताच्या वंशज, कोण आहे भारताचा वंशज सांगा विकासजी, कोण बोललं? समाज बाळांनो, मला अशीच मुलं हवी आहेत. ऋषी सुनक साहेब, हा ऋषी सुनक भारतीय वंशज, ब्रिटिशांनी ज्यांनी मधला विषय तुमच्या कानावर घातलाय. आज 8 वर्षाचा मुलगा गेलाय, आमच्या माथ्यावर कलंक आल्या. पाहुणा माणूस आला होता मामाच्या गावाला, बहीण आली होती भावाकडे आणि भाचा वाघ वाघ वाघा वाघ घेऊन गेला. आम्ही आपल्याशी बोललोय, कारवारचे लोक भेटले, अतुलजी बेनके, आम्ही सगळे आपल्याशी बोललोय. यातला महत्वाचा निर्णय आपण करा. आणि ह्या दोन गोष्टी करत असताना 300 बिबट तुम्ही आतमध्ये तिथे घाला, निवारा केंद्र वाढवाच, ते तुम्ही करणार आहात मला माहिती आहे निवडणूक संपल्यावर. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझ्या सर्व शेतकऱ्यांना रात्री अंधारात शेतामध्ये जायला लावू नका, सकाळची थ्री फेज लाईट त्यांना देऊन टाका. दुसरी मागणी साहेब, हा झाला बिबटचा विषय. दुसरा फक्त एक विषय आहे, यापूर्वी ज्या वेळेला ही धरणं झाली साहेब, जुन्नर तालुका हा धरणाचा तालुका, पाच धरणं इथं आहे. पण आजही माझ्या आता जो तुम्ही सुप्रमा केलाय सुधारित प्रशासकीय मान्यता साहेब, त्याच्यामध्ये आपलं धोरण आहे नगरच्या लांबपर्यंत पाणी घेऊन जायचं, सोलापूरला पाणी घेऊन जायचं. जरूर आमचे बांधव आहे साहेब, जरूर घेऊन जा. पण ते पाणी देत असताना जी चूक त्यावेळेला झाली लक्षात आली नाही आमची. माझ्या तमाम असलेल्या आण्या पठार विभागाच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो आपल्याला, पहिलं पाणी आण्याला आणि नंतर पाणी नगरला, बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला साहेब, आमच्या उजव्या बाजूला जी आमची मीना नदी आहे ती.
इथे सगळं झालेलं आहे, फक्त तुमची मेहर नजर पडावी. आमच्या दक्षिणेच्या बाजूला त्या ठिकाणी जे एकनाथवाडी आहे, सावरगावच्या ज्या 12 वाड्या आहेत, त्या एकाही लोकांना अजून पाणी दिलं नाही. मंजुरी झालेली आहे, आपण तातडीने लक्ष घालाल आणि त्यांना सर्वांना पाणी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या आदिवासी भागामध्ये साहेब बुडील बांधारे तुम्ही सर्वे केलेला आहे. माझ्याबरोबर शिवाजीदादांनी काम केलं त्याच्यामध्ये बुडील बंधाऱ्याचे सर्वे झाले. बुडील बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला जसे आंबेगावला तुम्ही बुडील बंधारे दिले, तसे किल्ले शिवनेरी जुन्नरच्या आमच्या आदिवासी भागाच्या सगळ्या लोकांना बुडीत बंधारे आपण दिले पाहिजे, ही आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. त्यांच्या जीवावर धरणं आहेत आमची साहेब आदिवासी बांधवांच्या. आणि एका बाजूला इकडे कोपरा मांडवा आहे. कोपरा मांडवाचे लोक इथे आले का? कोपरा मांडव काय पाहिजे तुम्हाला? MI tank साहेब, ऐका त्यांचं म्हणणं तुमच्या करावं घ्या. MI tank हवा आहे. कोपरा मांडवा MI tank पाहिजे साहेब. खूप वर्ष आसमोर बसलेले आमचा आदिवासी बांधव. एवढ्याच मागण्या मी आपल्याला करतो, याच्यापेक्षा अधिकची काही मागणी नाही. आणि मी आपल्याला हात जोडून विनंती करतो सगळ्यांना, ही आमदारकीची लढाई नाही, ही देशाची लढाई आहे, खासदारकीची लढाई आहे. आम्ही तिघे खरोखर एकत्र झालेलो आहे, खरोखर खरोखर. मला वज्रमुठाने हात वर करून सांगा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अहिल्या देवींचा. माझे तमाम मुस्लिम बांधव इथं आले, तुमची नजर ओवाळतो आज तसाच मतदान करा आणि विजयी करा शिवाजी आढळराव पाटलांना. एवढीच विनंती करतो. आणि आपण सर्वजण आलात आणि नेत्रदीपक अशी सभा उभी केली. विषय तर खूप आहे, लेकिन आता अशा हिंदी बोललं, मी पण एखादा शब्द हिंदी बोललं पाहिजे. मौका सभी को मिलता है. ज्या वेळेला मौका मिळेल त्यावेळेला पुन्हा आपल्या समोर सगळी भाषण घेऊन येईल. पण मात्र एक गोष्ट सांगतो, चिलेवाडीचं जे काम होतं, जे स्वप्न पाहिलं, धरण बांधलं बाळासाहेबांनी, चिलेवाड्याची अंडर लाईन पाईपलाईनचं स्वप्न पाहिलं, पाईपलाईन करा इस्रायलच्या धर्तीवर वल्लभ शेठ बेनकेंनी.
त्याची सुप्रीमा आणली शरद सोनवणे त्या काळामध्ये. 39 किलोमीटर पैकी 29 किलोमीटर साहेब काम पूर्ण झालेलं आहे. शिवाय शेतकऱ्यांना परतावा देऊन ते मिटिंग झालेली आहे. आता फक्त राहिले 6-7 किलोमीटर, म्हणजे फक्त अवघं काही 22-23 कोटीचं काम, त्याला पण तुम्ही पैसे दिले साहेब. या तालुक्याच्या कानाकोपऱ्याची इंच इंच जमीन ही आमची भिजली पाहिजे आणि नंतर पाणी महाराष्ट्राला गेलं पाहिजे, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवाजी दादा आढळराव पाटील.